हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि त्याच्याबद्दल मी तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे. तर जयंती कशी साजरा केली जाते ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला मजा येणार आहे. खूप छान रांगोळी काढली इथं बघा. अशा प्रकारे मशाल घेऊन जात आहेत ते. तर हे मशाल घेऊन जात आहेत बघा. तर आता ढोल ताशा पथक बघायला जातोय आपण. तर गाईज, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि लवकरच भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.